नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, कांदा, गाजर, उडीद आणि लसूण बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाचा भाव दबावातच. देशातील बाजारात कापसाचा भाव दबावातच आहे. कापसाची बाजारातील आवक वाढली आहे, तर दुसरीकडे हमीभावानेही कापसाची खरेदी सुरू झाली आहे. मात्र खुल्या बाजारात दर कमीच आहेत. त्यातच सध्या कापसात ओलावा अधिक असल्याने खुल्या बाजारावरील दबाव वाढला आहे. सध्या कापूस सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. कापसाची आयातही सुरूच आहे. या सर्व घडामोडींचा कापसाच्या भावावरही दबाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कापसाचे भाव काही दिवस या पातळीच्या दरम्यान राहू शकतात, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांदा भाव कमीच. ऑक्टोबर महिन्यात कांद्याला एवढा कमी भाव गेल्या अनेक वर्षात पाहिला नसल्याचे जाणकार शेतकरी सांगत आहेत. कांद्याला आजही बाजारात अकराशे ते तेराशे रुपये दर मिळत आहे. कांद्याची बाजारातील आवक चांगलीच आहे. तसेच खरीपातील कांद्याची आवकही सुरूच आहे. त्यामुळे दरावर दबाव आहे. गेल्या हंगामात देशात कांद्याचे उत्पादन चांगले आले होते. सध्या कांद्याचा स्टॉकही असल्याचं शेतकरी सांगतायत. खरीपातील कांदा काही बाजारात दाखलही झालाय. पुढील काही दिवसांमध्ये कांद्याची आवकही वाढेल, त्यामुळे कांद्याच्या दरावर चांगलाच परिणाम दिसू शकतो, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. गाजराला उठाव. राज्यातील बाजारात गाजराला मागील दोन आठवड्यांपासून चांगला उठाव आहे. गाजराची बाजारातील आवक कमी आहे, त्यामुळे दरही टिकून आहेत. गाजराला सध्या प्रति क्विंटल सरासरी दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांचा दर मिळतोय. गाजर पिकाला सततच्या पावसाचा सप्टेंबर महिन्यात चांगलाच दणका बसलाय. यामुळे अनेक भागात पिकाचं नुकसान होऊन उत्पादनही कमी झालंय. त्यामुळे बाजारातील आवक कमीच आहे, असं शेतकरी आणि व्यापारी सांगतायत. पुढील काही दिवस हेच दर कमी राहून दर पुन्हा टिकून राहतील, असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. उडदाचे भाव कमीच. देशातील बाजारात उडदाचे भाव कमीच आहेत. उडदाची बाजारात आवक वाढत आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील काही भागात उडीद पिकाचे सप्टेंबरमधील पावसाने मोठे नुकसान झाले. परिणामी बाजारातील आवक कमीच आहे. मात्र तरीही दरावरील दबाव कायम आहे. उडदाला प्रति क्विंटल सरासरी सहा हजार ते सहा हजार सातशे रुपयांचा भाव मिळतोय. देशातील उत्पादनात घट दिसत असली तरी आयात सुरूच आहे. आयातीचा दबाव दरावर दिसतोय, असं उडीद बाजारातील अभ्यासक आणि आयातदार सांगतायत. लसणाचे भाव टिकून. राज्यातील बाजारात सध्या लसणाची आवक चांगली सुरू आहे, तर उठावही चांगलाच आहे. त्यामुळे लसणाचे भाव टिकून आहेत. दिवाळी सणामुळे लसणाला चांगली मागणी होती, याचा आधार आहे. सध्या बाजारात लसूण प्रति क्विंटल सरासरी सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. नव्या लसणाचे पावसाने नुकसान झाल्याचे राज्यातील आणि मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे यंदा उत्पादनात घट येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. लसणाची बाजारातील आवक आणि दर पुढील काही दिवस स्थिर दिसू शकतात, असाही अंदाज लसूण बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. हे होतं आपलं आजचं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे पॉडकास्ट पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.